Ambernathमधील ब्राह्मण सभेच्या अध्यक्षपदी दत्तात्रय कुलकर्णी यांची बहुमताने निवड करण्यात आली आहे. 2024 ते 2029 अशा 5 वर्षांसाठी ब्राह्मण सभेच्या अध्यक्षपदाची निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत दत्तात्रय कुलकर्णी यांनी 192 विरुद्ध 32 असा ऐतिहासिक विजय मिळवला. Ambernath पूर्वेतील वडवली मंदिरात मागील 55 वर्षांपासून ब्राह्मण सभा कार्यरत आहे. नुकत्याच झालेल्या या निवडणुकीत 10 विश्वस्त देखील बिनविरोध निवडून आलेत. यामध्ये उपाध्यक्षपदी रमेश भाटे, कार्यवाहपदी दिलीप साठे, कार्यवाहपदी श्रीकांत कर्वे, कोषाध्यक्षपदी नंदकुमार वैद्य, सहकोषाध्यक्षपदी सूर्यकांत गांगल यांची निवड करण्यात आली आहे. ब्राह्मण सभेच्या अध्यक्षपदी दत्तात्रय कुलकर्णी यांची निवड होताच Ambernath मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर यांनी नवनिर्वाचित अध्यक्ष दत्तात्रय कुलकर्णी यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. तर या ऐतिहासिक निकालानंतर दत्तात्रय कुलकर्णी यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून दत्त मंदिराच्या पुनर्विकासाला गती मिळणार असल्याची भावना ब्राह्मण सभेच्या सदस्यांकडून व्यक्त होते.
नमस्कार. सर्वात प्रथम सर्व दत्तभक्तांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. 2024 ते 2029 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी दिनांक 31 मार्च 2024 रोजी पंचवार्षिक निवडणूक झाली आणि या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये 11पैकी 10 सदस्य बिनविरोध निवडून आले आणि अध्यक्षपदाची निवड म्हणजे निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मला प्रचंड बहुमताने सभासदांनी विजयी केलं. त्याच्यामुळे साहजिकच जबाबदारी माझी वाढलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे मंदिराचं राहिलेलं जे काम आहे किंवा पुढे जीर्णोद्धार करायचं आहे ते आमचा पहिला प्रयत्न राहील.
Ambernathमध्ये ब्राह्मण सभेची स्थापना ही सुरुवातीला 1935 साली झाली. त्यावेळेला ब्राह्मण सभा ही फक्त नावाला फक्त स्थापन झालेली होती, परंतु संस्थेची जागा किंवा इमारत हा प्रकार नव्हता. त्यानंतर 1942 साली आत्ता जिथे दत्त मंदिर आहे तो प्लॉट ज्या मालकाचा होता त्या भोळे म्हणून होते, त्यांनी 1942 साली तो संस्थेच्या नावे फरोख्त खत करून दिला आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी दत्त मंदिर स्थापन व्हावं आणि धार्मिक कार्यक्रम व्हावेत याकरता याची स्थापना करा. त्यानंतर बांधकाम झालं आणि पहिल्यांदा तिथे खाली उतारावरती असं हे होतं, जागा होती आणि तिथे दत्त मंदिराची स्थापना केली. दत्ताची मूर्ती आणून त्याची प्राणप्रतिष्ठा करून छोट्या प्रमाणात का होईना पण तिथे पहिल्यांदा ब्राह्मण सभा सुरुवात झाली. आज जवळजवळ 70 वर्ष ब्राह्मण सभा ही काम करत होती. मध्यंतरीच्या काळामध्ये काही कारणामुळे काही अपरिहार्य कारणास्तव कारण थांबलेलं होतं, परंतु परत सगळी एकत्र येऊन त्यांनी कामकाज सुरू केलं ना सतत 55 वर्ष ही ब्राह्मण सभा काम करत होती.
माझं नाव दिलीप साठे. मी या संस्थेमध्ये पहिल्यांदा कार्यवाह म्हणून निवडून आलेलो आहे. याच्यापूर्वी 3 वर्ष मी ह्या संस्थेचा सभासद होतो. माझे वडील सुद्धा ह्या संस्थेचे जवळपास 25 ते 30 वर्षापूर्वी कार्यकारिणी सदस्य होते. पण त्या काळामध्ये आज आता ज्या सांगितलं त्याप्रमाणे आमचं जे देऊळ होतं ते फार मागे होतं. तो बाकी इतर काही गोष्टी सुविधा त्या उपलब्ध नव्हत्या. ते त्या काळामध्ये त्यांनी पुढे बांधकाम करून वाढवलं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये काही काळ हे जे मंदिर जे आत्ता बंद अवस्थेमध्ये किंवा हॉल जो उपक्रम बरेचसे थांबलेले आहेत, ते उपक्रम आम्ही नव्याने परत सुरू करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या दृष्टीने परत आम्ही जे हॉलची व्यवस्था जी आहे ती उत्तम प्रकारे करून आणि पूर्वीसारखे जे कार्यक्रम इथे होत होते ते लवकरात लवकर इथे चालू करून भक्तांसाठी आम्ही सगळं संपूर्ण जे वास्तू आहे ती नीटपणे ओपन करून आम्ही पुढची वाटचाल करण्याचा आमचा प्रयत्न आहे.
नमस्कार, मी मागच्या पंचवार्षिक योजनेपासून ब्राह्मण सेवेवर कार्यरत आहे आणि जवळजवळ मला 40 वर्ष सभासदत्व मिळालेलं आहे या याचं. आणि 5 वर्ष का उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे. आता पुन्हा उपाध्यक्ष म्हणूनच मला निवडून दिलेलं आहे. आणि ब्राह्मण सभेचं जेवढं कामकाज व्यवस्थित, सुरळीत आणि कसं चांगलं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो, करत राहू. आता दत्त मंदिर हे मोडकळीस आलेलं आहे. त्याला रिपेअरिंग लवकरात लवकर दुरुस्त करून पुढील आमची वाटचाल कशी चालू करता येईल याच्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतोय, करू आणि करत राहिलो तर असंच आम्ही पुढे करत राहावं अशी आमची सदिच्छा आहे. आणि एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.